हा जॅक होय? अरे मग त्यो काय शोरूम वाला आहे? हा बर लाव. ते माझ्या पिठे का करत तू भावी भावी भावी. तू जेवढी यंत्रणा खासदार झाल्यावर घेऊन फिरला ना, हा धनंजय सावंत तेवढी तर मोकळ्यात घेऊन हिंडतो. आम्ही रवी सरांसारख्या देव माणसाचं त्यावेळेस उद्धव साहेबांनी तिकीट काढून तानाजी सावंत साहेबांनी हे सगळं करून ह्याला घेतलं आणि हा राक्षसी वृत्तीचा माणूस तिथं बसवला. नवीन एक फॅड आला आता, लावत तो व्हिडिओ. बरेच व्हिडिओ मी पण बघितले, पण आज मला वाटतं दादा आपण एक मगाशी व्हिडिओ बघताना जे काय माजी खासदार होणारे त्यांचा एक व्हिडिओ आहे, मला वाटतं ते राणादादाला गेल्या पंचवीसला म्हणत होते आमच्याकडे आता सावंत साहेब आलेत, पैशाची घमेंट कोणाला दाखवता. आता कसं काय म्हणजे त्यावेळेस सावंत साहेबाचं सगळं तुम्हाला चाललं. मल्हारदादांनी बरोबर सांगितलं, आम्ही रवी सरांसारख्या देव माणसाचं त्यावेळेस उद्धव साहेबांनी तिकीट काढून तानाजी सावंत साहेबांनी हे सगळं करून ह्याला घेतलं आणि हा राक्षसी वृत्तीचा माणूस तिथं बसवला. मी परवा रवी सरांना भेटायला गेल्यावर सुद्धा हे म्हणलं, ज्या वेळेस आचारसंहिता लागली त्यावेळेस ह्यांचं एवढं तोंड सुख घ्यायचा कार्यक्रम सुरू झाला, भाषणं विद्युत माझ्या विरोधात उमेदवार भेटत नाही, हे नाही ते नाही. त्यावेळेस मी फिरायला चालू केलं आणि त्यावेळेस राणादादाला सांगितलं, दादा मी रवी सरांनाही भेटलो, काळे साहेब बरोबर आहे ना, त्याबरोबर सगळेच आमचे सगळे पदाधिकारी सोबत होते. आम्ही फक्त एक सांगितलं, युतीमध्ये जागा कुणाला जाईल, उमेदवार कुणाला भेटू द्या, पण आजपासून मी या महायुतीचा उमेदवार म्हणून आपण प्रत्येकाने फिरलं पाहिजे आणि आपल्या लोकांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. कारण हा एवढा आविर्भावात बोलायला लागलाय, ह्यांची लायकी नसताना सुद्धा सावंत साहेबांनी यांना तिथपर्यंत पोहोचवलंय. आज त्या माणसावर हे जर बोलत असतील, आज मला वाटतं प्रचाराची माझी ही पहिली सभा आहे. मल्हार दादा, प्रचारात खरं तर आज आलो मी, माझी ही पहिलीच सभा आहे. हा जॅक होय? अरे मग त्यो काय शोरूम वाला आहे? हा बर लाव. ते सांगताय बघा बसमध्ये जागा दिली, पण अरे पण राजा म्हणावं तू बसमध्ये एका महिलेला जागा दिली, पण या महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेसाठी किंवा त्या महिलांसाठी आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी बसच फुकट केली ना, आणि हे काय सांगते जागा दिली. काय बोलावं, किती बोलावं, कसं बोलावं, थोडं तरी.
ते माझ्यावर बी टीका करत होतो, भावी भावी भावी. तू जेवढी यंत्रणा खासदार झाल्यावर घेऊन फिरला ना, हा धनंजय सावंत तेवढी तर मोकळ्यात घेऊन हिंडतो. कारण तुझं तिकीट ज्यावेळेस सावंत साहेबांनी मागच्या वेळेस घेतलं याचा साक्षीदार तू सुद्धा आहे. त्यावेळेचे पक्षप्रमुख माझं नाव घेऊन म्हणले होते, तानाजीराव धनंजयला तिकीट घ्या. त्यावेळेस तानाजीरावांनी हेच सांगितलं की साहेब ओमराजे सुद्धा मला माझ्या पुतण्यासारखा आहे, मी निवडून आणतो. तिकीट घेतलं, तुला दिलं. आयत्या बाजावरती आता ताई आहेत माझ्या म्हणून पुढचं बोलत नाही, आयत्या बाजावर तुझा कार्यक्रम झालाय, लय बोलायला लावलं तर तुझी लायकी तुला दाखवल्याशिवाय हा धनंजय सावंत राहणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कारण आधीच म्हणते ती सावंत लय डेंजर बोलते ती, शिंगावर घेतल्याशिवाय बी राहणार नाही, काळजीच करू नको वाघात. कारण सगळ्या गोष्टीत माझी तयारी असते. अरे थांब थोडं, सुरुवात आहे तशी, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं तुम्ही तुमची लेवल धरून बोला, आम्ही आमच्या पद्धतीत बोलू. पण जर तुम्ही लेवल सोडली तर मग आम्ही कुठलाही मुआवजा ठेवणार नाही. एवढंच आज पहिल्याच माझ्या या युवक संवादाच्या वेळेस मी तुम्हाला सांगतो.